तुम्हाला आपल्याला या ठिकाणी सहभाग घ्यायचा आहे. आपापल्या जिल्ह्यासमोर, आपापल्या स्वयंसेवकांनी आपापल्या जिल्ह्यावाल्यांना सांगायचं आहे.
करत नाही, एका जागावरूनच अभ्यास करून खोटं जात प्रमाणपत्र दिलं, अशा त्या एका व्यक्तीला सुद्धा या ठिकाणी सस्पेंड केलं पाहिजे. मान्य प्रशासनाला मी अशी विनंती करतो की त्या व्यक्तीला या ठिकाणी सोमवार आजच्या आज ताबडतोब निलंबन केलं पाहिजे. तर आमचं शासनाने इथले सर्व रिपोर्ट शासनाकडे गेली आहे. शासनाने ताबडतोब याच्यावरती तोडगा काढून या ठिकाणी शिष्टमंडळाला त्यांचा एखादा प्रतिनिधी म्हणा किंवा त्यांच्याकडून काहीतरी मेसेज पाठवावा.
याचा मी पत्रव्यवहार व्हॅलिडिटी कमिटीलाही केलेलं होतं. रुपेश सलामीनी व्हॅलिडिटी मिळवण्यासाठी जे फ्रॉड डॉक्युमेंटरी जोडलेली आहे त्यासाठी मी अनुसूचित जमाती जात प्रमाणपत्र तपासणी समिती गडचिरोली यांना पत्रव्यवहार केला. मात्र त्यांना माझ्या पत्रावर दुर्लक्ष करून त्यांनी जो निर्णय दिलेला आहे हा निर्णय त्यांनी योग्य ठरवलं. रुपेश सलामी हा फ्रॉड कसा आहे मी हे सिद्ध करून दाखवलं. वास्तविक रुपेश सलामी यांनी जेव्हा व्हॅलिडिटीचं प्रकरण सादर केलं तर पी नाईन जोडलेलीच नाही. पहिला फ्रॉड. व्हॅलिडिटी कमिटीने हे पी नाईन जोडलेली नसताना सुद्धा त्यांनी तो ऑर्डर पास केला आणि आपल्या ऑर्डरमध्ये पी नाईन लिहिलं. म्हणजे कुठंतरी व्हॅलिडिटी कमिटी हा सुद्धा फ्रॉडपणा आहे. यांच्या विरुद्ध सुद्धा न्यायालयात दाद मागावी लागेल की आमच्यासोबत हे अन्याय कसा करतो आहे. रुपेश जे जे फ्रॉड लोक आहेत जे गोंडगोवारी नाव दाखवून व्हॅलिडिटी निर्माण केली, व्हॅलिडिटी मिळवून घेतली आहे, अशा संपूर्ण फ्रॉड लोकांच्या विरोधात एफ आय आर दर्ज करावं लागेल. तेव्हा या सरकारला आणि त्या लोकांना समजेल की फ्रॉडपणा करून या लोकांचे हक्क आम्ही स्वतः गिळून खातो, त्याचा परिणाम काय होतो. व्हॅलिडिटीच्या विरुद्ध सुद्धा न्यायालयात दाद मागण्याची गरज आहे, कारण एक एक असे सबळ पुरावे आहेत की व्हॅलिडिटी कमिटी आमच्यावर अत्याचार कशा पद्धतीने करतो आहे.
मुंबईला तीस तारखेला जातील आणि त्यामध्ये काय तोडगा निघतो, त्यामध्ये सकारात्मक निर्णय घेऊ असं लेखी आम्हाला पत्र दिलेलं आहे. आणि चोवीस एप्रिल एकोणीसशे पंच्याऐंशीच्या जी आरमध्ये ताबडतोब त्या ठिकाणी दुरुस्ती करण्याचा निर्णय घेण्यात येईल असं आम्हाला माननीय उपमुख्यमंत्री कार्यालयाकडून मार्फत मान्य कलेक्टर ऑफिस यांनी लेखी पत्र दिलेलं आहे. त्यामुळे हे आंदोलन जरी आम्ही स्थगित केलं तरी आमचा जी आर निघेपर्यंत आम्ही उपोषण थांबवणे थांबवणार नाही असं सर्व आमच्या कमिटीमार्फत आज या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra live news. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.